मराठी भाषा गौरव दिन आज साजरा केला जातोय. अ, सगळीकडे मराठी भाषा दिनानिमित्त रेल्वे स्थानकांवर मराठी गाणं वाजणे असतील किंवा अनेक ठिकाणी विविध उपक्रम असतील, या माध्यमातून मराठी भाषेचा जागर केला जातो. आपल्यासोबत काही अ, सामान्य मराठी नागरिक देखील आहेत जे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. सर, काय सांगाल, आज मराठी भाषेचा गौरव दिन साजरा केला जातोय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर हा पहिला अ, गौरव दिवस आहे. कसं वाटतंय, काय भावना आहे?
अ, आपण पाहत आला असाल की सत्तावीस फेब्रुवारी हा जागतिक मराठी भाषा दिन आहे, परंतु या अगोदर अ, कोणीच या दिनाकडे इतकं महत्त्वपूर्ण लक्ष देत नव्हतं. परंतु ज्यापासून राजसाहेबांनी हा मुद्दा उचलून धरला मनसेमार्फत, त्यावेळेला जागतिक मराठी भाषा दिन सत्तावीस फेब्रुवारी हा मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये साजरा करण्यात येत आहे. आता म- ज- जसा अभिजात भाषेला दर्जा मिळाला मिळालेला आहे अ, मराठी भाषेला, त्यामुळे अ, मराठी भाषेचं जे अ, ध्रुवीकरण आहे, म्हणजे मराठी भाषा सर्वत्र सर्वच म्हणजे जे कोणी परप्रांतीय जरी असले तरी आता मराठी भाषेमध्ये बोलण्यास त्यांनी चालू केलेलं आहे. ज राजसाहेबांचा दरारा असून दे किंवा बाळासाहेब ठाकरेंनी जो मराठीचा मुद्दा उचलून धरलेला, तोच मुद्दा पुढे राजसाहेब ठाकरे यांनी उचलून धरला आणि मराठी भाषेला एक महत्त्वाचं स्थान या महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड हिंदुस्थानमध्ये अ, मिळत चाललेलं आहे आणि त्याची दखल संपूर्ण जगाने देखील आता घेतलेली आहे. संपूर्ण भारतामध्ये मराठी भाषेचा अ, अभिजात भाषा दर्जा मिळाल्यामुळे मराठी भाषा खूप मोठ्या प्रमाणात विस्तार विस्थापित होत आहे.
जेव्हा मराठी हा शब्द आपल्या कानावरती पडतो तेव्हा सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा चेहरा आमच्या डोळ्यासमोर येतो. तर राजसाहेबांच्यामुळे म मराठी भाषेला अभिजात द भाषेचा दर्जा प्राप्त झाला आणि त्यांच्यामुळेच हे मराठी भाषा दिवस आज चांगल्या प्रकारे आमच्यामार्फत देखील साजरा करण्यात येतो आणि चांगल्या प्रकारे आज स हा स्वाक्षरीचा कार्यक्रम देखील इथे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे राबवण्यात येत आहे आणि लोकांचा देखील चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. त्यामुळे अजून कामाची काम करण्याची आम्हाला एकदम संधी मिळत राहते पुढे पुढे आणि आम्हाला देखील आनंद भेटतो.
खूप छान वाटतंय आज मराठी भाषा गौरव दिनानिमित्त लोकांचा एवढा उत्साह पाहून लोक येऊन सह्या करतायत, फोटो काढतायत. हा आज आज नव्हे तर हा रोज साजरा केला पाहिजे मराठी दिवस. आणि सगळ्यांनी, आम्हाला एकच वाटतं की सगळ्यांनी मराठी बोलायला पाहिजे आणि हा हा जो आज हा उत्साह साजरा होतोय तो रोज साजरा केला पाहिजे.
ते आपल्या मराठी माणसाला हे करायलाच पाहिजे प्रत्येक जणाला. हे उत्तम आहे. मराठी भाषेला ते राजसाहेबांनी जे केलं आहे, चांगलं केलं आहे. मराठीला मान देतं, मान सन्मान देतं, ते त्याच्यासाठी मराठी भाषा चांगलं करायलाच पाहिजे सर्वांना.
आज खूप छान वाटतंय, कारण की लोकांचा उत्साह बघून पण आनंद होत आहे की इथे येऊन स्वाक्षरी पण करतात मराठीमध्ये.
आणि आम्ही आज रांगोळी पण टाकलेली आहे मराठी भाषेच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि सर्व स्टेशनवर आज मराठी गाणे वाजते, ते बघून पण खूप आनंद होतो आहे.
दरवर्षी रेल्वे कामगार सेनेकडून हे स्वाक्षरी मोहीम आणि रांगोळी स्पर्धा आयोजित केली जाते. त्यामुळे मराठीचा म्हणजे आपला रेल्वेमध्ये किंवा उत्तर भारतीयांमध्ये पण मराठीची एक क्रेज म्हणजे वाढत चालली आणि मराठीला चांगला प्रतिसाद भेटतो.
त्यामुळे आज जर पाहिलं तर मराठी माणसांसह उत्तर भारतीय देखील या ठिकाणी येतात, आता मराठीमध्ये स्वाक्षरी करतायत. ही खरंच मराठी माणसासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कॅमेरामॅन कृष्णा बोरसेसह मी प्रणव डमाले, मनसे सोशल, मुंबई.